घरोघरी वाटत असतो कवी. मला असं वाटतं की प्रत्येक कवी, प्रत्येक साहित्यिक एक जगाची जी जखम आहे ती भरण्याचं आणि तिला मलम लावण्याचं काम करतो. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की काळी आई काळजात टिळा मातीचा लावीन, काळी आई काळजात टिळा मातीचा लावीन, शेवटाचा श्वास माझा माय मराठी गाईन. की कळा सह्याद्री गरजतो आहे शिवराय पाठी, कळा सह्याद्री गरजतो आहे शिवराय पाठी, एक तरी ओवी गाऊ माझ्या ज्ञानदेवासाठी, एक तरी ओवी गाऊ माझ्या ज्ञानदेवासाठी. 21व्या शतकाकडे आपण जातो आहे. 21व्या शतकाकडे जाताना आपल्याला कुठलीही भाषा वर्ज्य नाहीये. जर आपल्याला विमानाप्रमाणे झेप घ्यायची असेल, गरुडाप्रमाणे जर झेप घ्यायची असेल, तर मला असं वाटतं की हिंदी किंवा इंग्रजी याच्याशिवाय पर्याय नाहीये. आमचे मित्र उद्धवजी नेहमी म्हणायचे की तुझी माझी भेट झाली इंद्रायणी काठी, तुझी माझी भेट झाली इंद्रायणी काठी, तू बोलताना इंग्रजी मी बोललो मराठी. तुझी माझी भेट झाली इंद्रायणी काठी, तू बोलताना इंग्रजी मी बोललो मराठी. अरे इंग्रजीचे पंख लावू रोज नव्या शतकात जाऊ, इंग्रजीचे पंख लावू रोज नव्या शतकात जाऊ, परी न चुकता कपाळावर मराठीचा टिळा लावू, न चुकता कपाळावर मराठीचा टिळा लावू. आपण मराठी माणसाविषयी नेहमी असं म्हणतो की मराठी माणूस कसा, की वर्ण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, वर्ण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, आणि अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा. हा गाणी कशी ऐकतो की नीटच नेसन कानी बुगडी, नीटच नेसन कानी बुगडी, नथनी मध्ये शुभ्र हिरा, आणि सैल जराशा अंबाड्यावर निशिगंधाचा मस्त तुरा, सैल जराशा अंबाड्यावर निशिगंधाचा मस्त तुरा. हा जो मराठी माणूस आहे, या मराठी माणसाची म्हणजे खंत जी आहे, मगाशी गुलाबने पण ती बोलून दाखवली, संदीपने बोलून दाखवली, नंतर आमचं डॉक्टर त्यांनी पण ती खंत बोलून दाखवली की नेमकं होतं काय सर, होतं काय? तुम्ही ज्या पद्धतीने, मला वाटतं निघोज तरी खूप मोठं गाव आहे, मी अशा गावी <laughs> जन्मलेला माणूस आहे की त्या गावची संख्या जी आहे मला असं वाटतं की 200-250 फक्त माणसं त्या ठिकाणी असतील. म्हणजे माझा जन्म झाला होता त्यावेळेला गावात फक्त चौथीपर्यंत शाळा होती आणि शाळेसाठी नंतर आम्हाला बाहेरगावी जावं लागलं. हे जात असताना आज ही पिढी जी आहे, आजची जी पिढी आहे, ही खूप भाग्यवान आहे की ती पिढी ज्या वेळेला शिक्षण घेते, मुलगा असो अथवा मुलगी असो, हे दोन्ही समान आहेत, आता कोणीच कमी नाहीये. तर ही पिढी हिला जर शिकवायचं म्हटलं तर आई वडील विचार करतात की आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या लेकरांना मिळायला पाहिजे.
आई म्हणते, त्याच्यासाठी मला जास्त काम करावं लागलं तरी चालेल, पण मी करेल, तू शिक बाबा. वडील म्हणतात, मला एक्स्ट्राचं काम करावं लागलं किंवा अजून ओव्हर टाइम करावा लागला तरी चालेल, पण मला जे मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळालं पाहिजे. आमचा काळ वेगळा होता, आमचा काळ वेगळा होता. आमच्या आई वडिलांना वाटायचं की आमच्या मुलाने जास्त शिकू नये, कारण एक होतं की जर हा मुलगा जास्त शिकला, शहरात गेला, तिथंच नोकरी लागली, तिथंच छोकरी मिळाली, आम्ही याला एखादं पत्र पाठवलं तर त्या पत्राचं उत्तर देतो की नाही, एखादं आंतरदेशीय पत्र पाठवलं तर ते उघडून बघतो की नाही, एखादी तार पाठवली, अरे तुझी आई आजारी आहे, तो त्या तारेचं उत्तर देतो की नाही, फोन केला फोन उचलतो की नाही, मोबाईल केला मोबाईल उचलतो की नाही, की तिकडनं मेसेज पाठवतो, I am in meeting, I am busy. आणि म्हणून त्या बापाला भीती वाटायची की बाप सांगायचा मला पोरा शिकणार किती, बाप सांगायचा मला पोरा शिकणार किती, शिकलेल्या साहेबाची मला वाटते भीती. की पोरा शिकून शिकून किती इमले बांधले, पोरा शिकून शिकून किती इमले बांधले, पाया भरताना कसे आई वडील कोंडले.
वा वा वा.
की बाप सांगायचा मला काळ्या आईची कहाणी, बाप सांगायचा मला काळ्या आईची कहाणी, शिकलेल्या साहेबानं नाही पाजलं रे पाणी. की बाप सांगायचा मला पोरा इतकं शिकावं, बाप सांगायचा मला पोरा इतकं शिकावं, आणि झेप आकाशी घेताना नात मातीशी जपावं, झेप आकाशी घेताना नात मातीशी जपावं.
वा वा वा. क्या बात.
ज्या वेळेला आपल्यातला प्रत्येक माणूस, हे जे आपलं नातं आहे ना, ते काळजाचं नातं, जोपर्यंत तुमचे पाय मातीचे आहेत तोपर्यंतच तुम्ही माणूस म्हणून आहात. म्हणून किती मोठी होऊन जाऊ देत, हिमालयाच्याही वर जा तुम्ही, अजून किती जायचं आहे ते जा, मात्र या मातीला ज्या आई वडिलांनी जन्म दिला, त्या आई वडिलांना ज्या गुरूंनी शिकवलं, त्या गुरूंना, ज्या मातीत खेळलो बागडलो, त्या मातीला कधीच विसरू नका. मला असं वाटतं की आयुष्यात आपल्याला कुणाला काहीच कमी पडणार नाही. प्रत्येकाची कविता इतकी पाणीदार होती आणि बाणेदार होती, आणि त्या प्रत्येक कवितेमध्ये आपल्या ग्रामीण भागाचा बाज आणि त्याचा सुगंध दरवळणारा होता. इतकी प्रत्येकाची कविता की काही काही कविता ज्या वेळेला मी ऐकल्या त्या त्या वेळेला असं वाटलं की काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले. जे यांनी जेव्हा त्या कोळशाची कविता म्हटली, कोळशाची कविता ज्या वेळेला म्हटली त्यावेळेला की काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, मीच माझ्या आसवांना गोठताना पाहिले.
हो,
कारण ते आईचं आणि बापाचं जे दुःख होतं आईचं आणि बापाचं जे दुःख होतं ते इतकं भयानक होतं आणि हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. ती काही फक्त कविता केलेली नाहीये. तुम्हाला सगळं काही उसनं घेता येतं, दुःख कधीच उसनं घेता येत नाही. उसनं घेऊन तुम्ही जगू शकत नाही. आणि खरं दुःख जर कोणी भोगत असेल ना, तर ती आई भोगते. कारण आणि तीच आपल्या लेकरांना सांगते, कारण ती दुःख पचवते. बापाला दुःख पचवता येत नाहीत. कारण जर तुम्ही पाहिलं, आतापर्यंत जितक्या जितक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या ते सगळे पुरुष होते, त्यात एकही महिला नव्हती. अगदी मोजकं जर सोडला तर. याचा अर्थ काय की आम्ही आमच्या दुःखाचं भांडवल करतो, त्या भांडवल करत नाही. कारण त्यांना माहिती असतं की आपलं जर काही झालं तर हा संसार आणि ही लेकरं पेलायची. ती ती माऊली कधीच सोडून जाऊ शकत नाही. आणि म्हणून ती सांगते की दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं. दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, नित अमृता समान दुःख प्राशन करावं. की दुःख तुळशीचं पान, दुःख कोकिळाचं गाणं. दुःख तुळशीचं पान, दुःख कोकिळाचं गाणं, जर टाळशील काटे, दुःख गुलाबा समान.
वा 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 वा.
की दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा. दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा, जरी केले व्रत किती, दुःख घेईल कानोसा. की दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा. दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, अरे कसं फाटत काळीज, दुःख आईला विचारा.
वा वा वा.
की दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव. दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, कधी काजळा समान दुःख नेत्री सजवावं. की दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी. दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी, जगी शोधायला सुख, दुःख फिरे अनवाणी. जगी शोधायला सुख, दुःख फिरे अनवाणी. ही जी दुःखाची व्याख्या आहे, प्रत्येक कवी, प्रत्येक कलाकार या दुःखातून जात असतो. तो पोळला जातो, भाजला जातो आणि हे सहन करत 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 करत, जसं लोखंडाला तुम्ही जितके घन माराल, जितके हातोड्या त्याच्यावर पडतील, तितकं त्याला तो टोकदार बनतो. आणि तशीच आपली प्रत्येकाची कविता टोकदार व्हावी असंच मला वाटतं. या प्रत्येक कवीच्या मनामध्ये एवढंच होतं की मला हिंदीच्या दोन ओळी आठवतात की कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने, ऐ मेरे दिल के मालिक, मेरे दिल पे हाथ रखना, ऐ मेरे दिल के मालिक, मेरे दिल पे हाथ रखना, कहीं तेरी जुदाई से मेरा दम निकल ना जाए, कि मेरे शेरों को चाहने वालों, अपने दिल को संभाल के रखना, कहीं मेरे जल जाने से आपका दिल न जल जाए.
ही प्रत्येकाच्या मनातली भावना होती आणि हीच भावना कायम असू देत आणि तुमची कविता अजून पुढे जाऊ देत, एवढंच मी सांगू इच्छितो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा संदीप असेल किंवा त्याचा सर्व परिवार असेल, ज्या पद्धतीने ते कष्ट घेतात, ज्या जिद्दीने ते करतात आणि संदीपचं खरोखर कौतुक वाटतं. एका छोट्या पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा. पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा, की ही जुळावी तार आणि सूर कानी येऊ दे, ही जुळावी तार आणि सूर कानी येऊ दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू. आठवतो राम, दिस राबण्यात जाई राती आठवतो राम, काल सूर्यदेवानेही त्याला ठोकला सलाम.
क्या बात.
ही बापाच्या घामाची ताकद असते की मग आई कशी की जन्मभर जपलीस आईपणाची शिदोरी, जन्मभर जपलीस आईपणाची शिदोरी, सुख दुःखाचे डोंगर तुच झेलले पदरी, आणि दिली आभाळाची माया जरी पदर फाटका, दिली आभाळाची माया जरी पदर फाटका, तुझ्या पिलांसाठी आई तूच मोजल्या घटका, तुझ्या पिलांसाठी आई तूच मोजल्या घटका. मला असं वाटतं की